शिकार म्हणजे शांतता, शांतता म्हणजे शिकार. काय बापरे, आणि शिकार म्हणतात ना, मोठी शिकार. पूर्ण कॉपरचं आहे ना, जरा शायनी आहे त्याला, तांब्यासारखं आहे ना, सेम तसा चमकतोय बघा. वा, आणि असं डिटेलिंग मध्ये बघायला मिळतं ना वेगवेगळ्या मासा.
याच्यामध्ये गोल्डन, हा गोल्डन कलरची शेपडी पण येते याच्यामध्ये.
येतो अवश्य. नेहमी आमचा रस्ता आहे ना त्या साईडने येतो, पण आता वाट बदलली आम्ही, ह्या मार्गे आलोय. त्याच्या मागे पण कारण असणार आहे ना सागर?
ही शिकारीची वाट आहे.
येस.
हा, शॉर्टकट मध्ये लपून छपून.
<laughs> लपून छपून शिकार, माशाची शिकार. आणि खरं तर आमचा ना ट्रायल व्हिडिओ आहे, म्हणजे बरेच 2-3 दिवस ना ट्राय करतोय व्हिडिओ बनवायचे, पण मध्ये एक महिना गॅप झाला ना, त्यामुळे बरेचसे टेक्निकल इश्यू पण येत आहेत आणि बरंच काही आहे. तर चला आता सध्या तरी आज पहिला व्हिडिओ करतोय शूट. सकाळी बाजारचा केलाय, तोही जरासा फ्लॉप झालाय. सो बघूया, प्रयत्न प्रयत्न. आणि ते शांत राहून वेट अँड वॉच करायचंय. सागर, मगाशी कोणतरी होतं इथे, बरोबर ना?
हो हो. म्हणून आपण आता वरून चेक करतोय आपण आहे की कुठे मासे आहेत.
हलकीशी झलक दिसलेली मला, कोणतरी होता. ओके, हां हां
इथून कसं सगळं वरचं दिसतं ना.
हां. आणि काल आपण ना, मला वाटतं त्या दिवशी आपले सबस्क्रायबर पण आलेले ना बाहेरच्या देशातले.
हा, बाहेरच्या देशातले, ऑस्ट्रेलिया, ऑस्ट्रेलिया.
ओके, ऑस्ट्रेलियातले काय ते कुठे? ओके, तर त्यावेळेला ना आम्ही मासे वॉच करतो. ऑलरेडी आम्ही व्हिडिओ शूट करायच्या मूडमध्ये नव्हतो.
त्यावेळी पण असेच आपण मासे बघत होतो कुठे आहेत.
हां, आणि ते मेन म्हणजे आमची गाडी नव्हती ना.
हो, गाडी सव्वा महिना नव्हती.
हां, सव्वा महिना गाडी नव्हती आणि सव्वा महिना व्हिडिओ त्याच्यामुळे बंद होते. सो चला आता कंटिन्यू तुम्हाला एक महिना तरी मे महिन्याचा गरमीचा सीझन डेली व्हिडिओ बघायला मिळेल. ते काय तिकडे काय?
कुठे मासे होते, कुठे मासे होते.
हां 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 हां, ते खडक आहेत ना तिकडे, खडक आहे तो. ओके, तर काही म्हणा, उन्हामध्ये आलो ना, 12 वाजू दे 1 वाजू दे, पण समुद्राच्या किनाऱ्याला आल्यानंतर ना कुठली उष्णता वगैरे जाणवत नाही. सो या आता खाली जाऊया. इकडे सागर आहेच. सागर, इकडे छोटे छोटे खडक होते ना या साईडला, काही बारीक बारीक खडक होते ना,
हा, तिथे सगळं होते.
दगड होते, दगड होते. बराच बदल झालाय.
बघा ना, काय मर्यादाच नाही त्या समुद्राला, अंत नाही आहे आणि त्या माशांनाही अंत नाही आहे. कितीही पकडा, समुद्राचे मासे संपणार नाहीत, पण ते मिळाले पाहिजेत. त्याची वेळ असते, त्याचा काळ असतो, त्यानुसार. खरं सांगू, आज आहे ना व्हिडिओमध्ये मी कमी बोलतोय, याचं कारण काय माहिती आहे, जरा ही नॅचरलिटी तुम्हाला पण ऐकायला मिळायला पाहिजे. त्याचा सागर लांब गेलेला येतो इथे, ओके. आणि जाळ्यामध्ये मिळाले त्याला मासे, पण ती पहिली एक्साइटमेंट जी होती ना ती आता थोडीशी कमी झाली आहे माझी. नाही तर जो उत्साह असायचा मासा मिळाल्यावर, आता ती सवय झाली आहे. पण ठीक आहे, हरकत नाही. आता जवळ आल्यावर बघूया काय कुठले मासे आहेत ना. पण असते थोडी तरी उत्सुकता असते, काय असेल काय असेल, नवीन कुठला मासा असेल काय. का आमचे नेहमीचे वडे पडियारे, हा पडियारच आहे, एकच आहे, गोंडच आहे. मला वाटतं कोणतरी पागून गेलाय, हा त्याच्यामुळे प्रॉब्लेम येतोय. चमकच भारी आहे ना त्याची, पूर्ण कॉपरचं आहे ना, जरा शायनी आहे त्याला, तांब्यासारखं आहे ना. मयुरेश आहे वाटतं. कमाल आहे, सगळे स्पॉट रिकामी आहेत.
सागरचा इशारा आलाय, पण इकडे ना जायची माझी कंडिशन नाही आहे. सागर ओरडतोय. हा बघा, आता हलणारा दगड आहे ना, त्याच्यावरच पाय पडला. सो हळूहळू जाऊया, एक्साइट व्हायचं नाही अशा ठिकाणी, नाहीतर गेल्या वेळेला ना माझा गॉगल पडला, तसा कॅमेरा पडला ना तर काय होईल. सो जाऊया हळूहळू. हा हा सागर, हा काय बापरे. आणि शिकार म्हणतात ना, मोठी शिकार. ये ये इकडे सावकाश ये. आणि सागर, शिकार म्हटलं ना, तू बोललास ही शिकार आहे. रात्रीची शिकार करतो तेव्हाही कोणी नसतं, आणि भर उन्हाची जी शिकार आहे ना त्याच्यातही कोणी नसतं.
ही बघ, तिला आपण तिकडे खोले कर, उडून जाईल.
आणि ही जी मोठी शिकार आहे ना, ओके चला, थोडासा मी आळस केला, नाहीतर तुम्हाला लाईव्ह मध्ये बघायला मिळालं असतं.
तुला मारत होतो.
हा हा हा
किती वेळ त्यांनी थांबून ठेवली होती.
ओके,
तू येण्यासाठी. म्हणजे ह्याचा काय केलं नाही आवाज, जरा जाऊया.
हा हा प्रॉपर वाट नाही ना इकडे यायला, खडकातून हे बघा असं असं यायचं, बॅलन्स व्हायला पाहिजे त्याच्यात. सागर शेटला काय नेहमीची प्रॅक्टिस आहे. आणि त्याचे पायाचे शूज आहेत ना ते खूप इम्पॉर्टंट आहे, म्हणजे नाहीतर तुम्ही स्लीपर वगैरे घालून याल ना पडायला होणार इकडे. चला पहिला कॅमेरा मजबूत पकडतो आणि भेटूया तिकडे पुढे. मासा दाखवतो तुम्हाला.
दिसलं तुला?
नाही नाही दाखव ना, नाही दिसत आहे.
हा, हे बघ, हे बघ,
<laughs> आणि हा बघा
हा बघ कसला आहे.
काय तो घर आहे, शेडाचा घर.
हा, शेडाचा घर.
साईज बघा काय आहे ते, चमकतोय काय. हातात घे, हातात घे.
हो, काढतो त्याला.
ओके, हो हो ओके, साईज बघा काय आहे ती. वर घे ना, वर घे ना थोडा. हा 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 बघा शेड्याचा घर. आणि हा जरा वेगळा आहे ना थोडा, ते आपल्या खाडीत वगैरे मिळतात ते.
मस्त आहे ना? हा, ह्याला झळझळा बोलतात खाडीतले, निळ्या शेपडीचा.
ओके, निळ्या शेपडीचा. ओके बघा ना, शेपडी बघा, शेपडी बघा त्याची.
आपण इकडे कोळात आम्ही कसे निळ्या शेपडीचा, पिवळ्या शेपडीचा, निळ्या कलरची आहे.
आणि मोराचा पंख आहे ना सेम तसाच बघा, मोरपंखी चमकतोय बघा.
हा, तशी आहे, तशी आहे. मोरपंखी बघ.
हे बघा मोराचा यात ना पीस असतो ना, सेम तसा चमकतोय बघा.
हा, तसं चमकणार.
वा, आणि असं डिटेलिंग मध्ये बघायला मिळतं ना वेगवेगळा मासा.
याच्यामध्ये गोल्डन, हा, गोल्डन कलरची शेपडी पण येते याच्यामध्ये.
ओके, हा गोल्डन मी बघे, पिळवस म्हणतात तो, गोल्डन कलर.
दुसरी तो गोल्डन कलर शेपडी आहे.
ओके, लाल शेपडी येते.
तिसरी याच्यामध्ये लाल शेपडी पण येते, लाल शेपडी पण येते.
ओके, मग हा मोर पंख्यासारखा आहे बघा, म्हणजे निळा रंग आहे. सो चला अजून एक झाबळीत गेला. झाबळी नाही आणली मेन म्हणजे, गोड आणली.
आणि काय बिचारा पाण्यामध्ये पोहून मजा करत होता. <laughs> आणि इकडे आमची हालत बघा काय ते, हे बघा घामाघूम होत पुरे. आणि वारा कमी झाला ना आता, वारा पडलाय. आज तसं कोण मासे खाणार नाही कारण संकष्टी आहे ना रे सागर, आज संकष्टी आहे काय? ओके, संकष्टी आहे ना त्यामुळे कोण मासे खाणार नाहीये, पण आपला व्हिडिओ करायचा त्याच्यासाठी आलोय मी खरे म्हणजे. एक ट्रायल मारायची, व्हिडिओ पहिला करतोय ना तो कसा शूट होतोय. शिकार म्हणजे शांतता, शांतता म्हणजे शिकार. एकदम शांतपणे जायचं आणि शांतपणे शिकार करायची. आता कसली आहे, आता काय आहे?
आपण ते मूत्र बोलतो,
हा हा हा, तीन वेगवेगळ्या व्हरायटी मिळाले, बरं वाटतं असं एकच.
जवळून बघू.
हा हा, आता त्याची डिटेल बघूया. मूत्र म्हणतात ना, त्याची डिटेल बघूया. हा हा हा, ओके. गेल्याला पण भेटलेलं आपल्याला, मोठं होतं, पण दिसायला एवढा काय अट्रॅक्टिव्ह मासा वाटत नाही, म्हणजे असा गोंडस वाटत नाही, खडकी आहे का?
हो, मोठं मिळालं होतं. हा, पण ते खडकातला असल्यामुळे ना चवीला चांगला असतो.
हा हा, चवीला चांगला आहे, असं गोंडस दिसत नाही. मगाशी दोन्ही मासे आहेत ना, आणि त्याचा रंग बघा काय तो, त्यामुळे ना बघा कसं वाटतो, विचित्र वाटतो तो.
आणि हे शेवाळच खातो बघ, बिबट्यासारखं आहे बघ.
हा हा, असा सुंदर दिसत नाही मासा, पण खायला टेस्टी असतो.
हा, कारण हा व्हेजिटेरियन मासा आहे फक्त.
हा हा, व्हेजिटेरियन शेवाळ खातो.
हा, शेवाळच खातो तो. आता काटा लागला ना तर बेकार असतो.
हा हा हा, तर आपल्याला टेन्शन नाही तरी पण.
हे बघा काटे बघा त्याचे, काटे बघा.
हा हा हा, काटे
हे काटा लागला ना तर बेकार असतो एकदम. एक दीड तास वडी काढत बसणार लागला तसं.
पूर्ण उचलतो ना, उलटा मारतो. हा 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 हा, तरी मोडलेत काटे त्याचे थोडे थोडे. सो डेंजर डेंजर मासे आहेत, शिकार त्यांचीच करायची, आणि ती पण भर उन्हाची, कडाक्याच्या उन्हामध्ये. आणि तो पक्षी बघा तिकडे. तर या जाता जाता आता सागर परत एकदा शेंडी टाकली आहे, काही जाता जाता मिळालं तर मिळालं असं देवाच्या कृपेने.
नाही. आजची शिकार 3 मासे आणि आता जायची वेळ झाली. जास्तीत जास्त 1 तास थांबतो आम्ही, त्याच्यावर थांबतच नाही शक्यतो.
इकडे कसे माहिती आहे, 5-7 फक्त जागा आहेत, म्हणजे 1 2 3 4 5 6 7 8 9 जागा आहेत.
हां ओके,
9 जागा सोडले तर मग नंतर काय नाही.
काय नाही. ओके. आणि आता भरती लागणार ना?
भरपूर झाली, फुल झाली.
फुल झाली. ओके. ते पावसाळ्यात एकदम जास्त फुल नसते, पावसाळ्या एवढी फुल म्हणजे हीच फुल झाली आता.
हा, पावसाळ्यात ह्याच्यापेक्षा फुल असते, तिथे उतरायला जमणार नाही, तिथे वर जावं लागतं.
फुल असते बरोबर. हां हां. बिजली.
बिजली, ही बिजली.
ओके. छोटा मासा. चला आता आपण सागर शेठची गाडी चावी देऊया. चावी घे आणि आपला कॅमेरा ठेवून देऊया. तर व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.